दिनेश आणि प्रगती या दोघांनी आपल्या नवीन घरात आजच गृहप्रवेश केला होता. घरात पाहुण्यांची रेलचेल होती, परंतु सगळे नातेवाईक प्रगतीचेच होते. दिनेशचे फक्त मित्र आले होते. त्याचा एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी नव्हता. आणि दिनेशने एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास 1 कोटी रुपयाचा नवा फ्लॅट खरेदी केला होता. 2 महिन्यांपूर्वी त्याने एक नवी कोरी लक्झरी गाडीसुद्धा खरेदी केली होती. दिनेशची अशी प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते. गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूप उत्साहात पार पडते. सगळेजण खूप चांगला एन्जॉय करतात आणि दिनेश प्रगतीला शुभेच्छा देऊन जातात. थोड्या वेळानंतर दिनेश खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. प्रगती तिथे येते आणि म्हणते, आज खूप थकली मी, चला आता झोपूयात. दिनेश लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो, हो मलाही थकल्यासारखं होते आहे. असं म्हणून दोघे बेडवर येऊन झोपतात. प्रगती दिनेश जवळ येते आणि म्हणते, आई बाबा तुझं खूप कौतुक करत होते. म्हणत होते सोन्यासारखा जावई मिळाला आम्हाला. इतक्या कमी वयात त्याने सगळं करून दाखवलं. खरंच हुशार आणि मेहनती आहे तो. दिनेश म्हणतो, आता कौतुक करतात, परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आई बाबाचा पत्ता नाही, नातेवाईकांचा पत्ता नाही, कोण कुठला काय माहीत नाही, म्हणून लग्नाला विरोध करत होते. प्रगती म्हणते, मग आता कोणतेही आईबाप असाच विचार करणार ना? उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारखी प्रेमात पडली तर तू काय करशील? दिनेश म्हणतो, हो खरं बोलते तू, पटलं मला. प्रगती त्याला विचारते, यावर एक आठवलं, तुझे आई बाबा कोण आहेत, कुठे राहतात, ते आहेत की नाहीत हे सांग ना मला. तुझे यश पाहून त्यांना किती आनंद होईल. तू त्यांच्याबद्दल कधीच काही का सांगत नाहीस दिनेश? दिनेश म्हणतो, नाही प्रगती, मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. मी त्या लोकांना विसरलो. माझ्याकडे आता फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे माझं नाव दिनेश. त्यांचं नाव सोडून माझ्याकडे आता त्यांची अशी कोणतीही आठवण नाही. कोणती गोष्ट मला त्यांची माझ्या आयुष्यात ठेवायची नाही. प्रगती दिनेशला म्हणते, ओके शांत हो, नाही विचारणार मी काही, चिडू नकोस. आणि दिनेशला मिठी मारते. हे दोघे जण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. दिनेश हा मस्तपैकी TV पाहत बसलेला असतो. तेव्हा दरवाजाची बेल वाजते. प्रगती किचनमध्ये असते तेव्हा ती दिनेशला हाक मारून सांगते, दिनेश कचरा गोळा करणारी बाई आली असेल, दरवाजाजवळ बास्केट ठेवलं आहे, देऊन टाक. त्यावर दिनेश उठतो आणि दरवाजा उघडतो. तो कचऱ्याचे बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो. तेव्हा त्या बाईला पाहून त्याला मोठा धक्का बसतो, कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून दिनेशची आई उमा असते. उमा ही दिनेशला ओळखते आणि दिनेशला पाहून तिला खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात, परंतु दिनेश लगेच दरवाजा बंद करून घेतो.
त्यामुळे उमाला खूप वाईट वाटते आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला जाते. दिनेश दरवाजाला टेकून डोळे बंद करून उभा असतो. प्रगती हॉलमध्ये येते आणि विचारते, काय झालं रे दिनेश, दिला का कचरा? दिनेश म्हणतो, हो दिला, आणि तो खोलीतून निघून जातो. प्रगतीला तो त्याच्या आईबद्दल काही सांगत नाही. आज रविवार असल्यामुळे दिनेश आणि प्रगतीने दुपारी मस्तपैकी सिनेमाला जायचा प्लॅन बनवलेला असतो. दिनेश पार्किंगमधील गाडी काढतो आणि प्रगती पार्किंग बाहेर उभी असते. ती गाडीत बसू लागते. एक वॉचमॅन सोसायटीचे गेट उघडतो. या वॉचमॅनकडे पाहून तर दिनेशच्या पायाखालची जमीन सरकते, कारण बिल्डिंग वॉचमन दुसरा तिसरा कोणी नसून दिनेशचा बाप शंकर असतो. शंकर सुद्धा त्याच्या मुलाला दिनेशला ओळखतो आणि त्याच्या चेहऱ्यावर खूप प्रसन्न हास्य येते, डोळ्यात अश्रू येतात. परंतु दिनेश त्यांच्याकडे न पाहता दुसरीकडे पाहतो आणि गाडी सुसाट वेगाने तिथून घेऊन जातो. तेव्हा शंकर उमाजवळ येतो आणि तिला म्हणतो, अगं मी आपल्या लेकाला दिनेशला पाहिलं. उमा सांगते, मी सुद्धा त्याला पाहिलं. त्याचं घर पहिल्याच मजल्यावर आहे. तो खूप मोठा फ्लॅट आहे आणि खूप सुंदर आहे. शंकर विचारतो, तुला कसं माहीत? उमा सांगते, सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना, तेव्हा पहिला कचरा घ्यायला तो बाहेर आला होता. तेव्हा शंकर उमाला विचारतो, मग तो तुला काही बोलला नाही का? त्याने ओळखलं का तुला? उमा म्हणते, त्याने तुम्हाला पाहिलं ना, तुम्हाला बोलला का? शंकर म्हणतो, ओळखलं नसेल, आपल्याला किती वर्ष झाली. उमा म्हणते, ओळखलं त्याने आपल्याला, दोघांना ओळखलं. सकाळी तर घाईघाईने त्याने माझ्या तोंडावर दार लावून घेतलं. विचार करा, इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये वॉचमॅनला ओळख देणार आहे का तो? तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याला बोलायलाही जाऊ नका, त्याला ओळखही देऊ नका. शंकरला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो, खरं बोलते तू उमा, तो आपल्याला कायमचा विसरला आहे. मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा? आपण जसे आहोत तसे सुखात आहोत. उमा तिच्या कामाला जाते आणि थोड्या वेळानंतर दिनेश आणि प्रगती हे दोघे सिनेमा पाहून घरी येतात. परंतु दिनेशच्या मनात अजूनही त्याच्या आईबाबांचा विचार सुरू असतो. सिनेमा पाहताना सुद्धा तो त्यांच्या विचारात गुंग होतो गेलेला असतो. जेवण झाल्यानंतर प्रगती झोपी जाते, पण दिनेशचा डोळा लागत नाही. त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा दिनेशची आई कचरा घ्यायला येते, तेव्हा प्रगती दरवाजा उघडते. प्रगतीला पाहून उमाला खूप आनंद होतो. कचरा घेऊन झाल्यानंतर उमा ही प्रगतीला म्हणते, कशी आहे सुनबाई? हे ऐकून प्रगतीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणताय? उमा उत्तर देते, चुकून तोंडात आलं ग पोरी, माझी सून देखील तुझ्यासारखी दिसते ना म्हणून.
मला माफ कर. प्रगती म्हणते, नाही मावशी, माफी कशाला मागता, मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून मी विचारलं. पाणी वगैरे देऊ का? नाहीतर चहा घेता का तुम्ही? उमा म्हणते, नको गं पोरी, तू एवढं विचारलं ते खूप झालं. आमच्या सारख्यांना कोणी पाणी विचारत नाही, पण तू तर चहा विचारला. मोठ्या मनाने विचारपूस केली, त्यात सगळं आलं. मी जाते आता, असं म्हणून उमा तिथून निघून जाते. प्रगतीला उमाचा स्वभाव खूप आवडतो. दुपारच्या वेळेस प्रगतीचं एक पार्सल गेटवर येतं तेव्हा शंकर फोन करून सांगतो, प्रगती मॅडम, तुमचं इथे पार्सल आलं आहे. प्रगती म्हणते, तुम्ही ते पार्सल आणून देता का प्लीज? शंकर हो म्हणतो आणि प्रगतीला ते पार्सल आणून देतो. प्रगतीला पाहून शंकरला खूप आनंद होतो. त्याला समजतं हीच आपली सुनबाई आहे. प्रगती त्याला पाणी विचारते. शंकर नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामाला निघून जातो. शंकर जागेवर येतो तेव्हा उमा तेथे बसलेली असते. तेव्हा उमा त्याला सांगते, अहो मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिलं. शंकर म्हणतो, मी आत्ताच पाहिलं, खूप सुंदर आहे आणि स्वभाव खूप चांगला आहे. मला पाणी विचारलं. तर उमा म्हणते, तुम्हाला फक्त पाणी विचारलं, मला तर तिने चहासुद्धा विचारला. पुढच्या वेळेस मी चहा घेईनच, सुनबाईच्या हातची चव कशी आहे ते तरी कळेल. आपल्या मुलाला आणि सुनबाईला पाहिलं हा आनंद दोघांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत असतो. दुपारी प्रगती विचार करते की आपण आता नवीन घरात शिफ्ट झालोत, परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचे राहिले आहेत. सर्वात आधी दिनेशचे सामान लावून घेऊ. ती दिनेशची बॅग उघडते आणि कपाटात सगळं सामान ठेवू लागते. तेव्हा दिनेशची एक फाईल खाली पडते आणि त्यातून सगळे कागदपत्र बाहेर येतात. ते कागदपत्र ठेवत असताना प्रगतीला एक फोटो सापडतो. दिनेशचा लहानपणीचा फोटो असतो, जेव्हा तो दहावीत संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता. या फोटोवर तिला समजतं हा दिनेशचा फोटो आहे. फोटोमध्ये त्याच्यासोबत दिनेशचे आईबाबा असतात. दिनेशच्या आईबाबांना पाहून प्रगतीला धक्का बसतो, कारण आज ती पहिल्यांदा त्यांना पाहत होती. तिला समजतं की दिनेशची आई आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते आणि दिनेशचे बाबा आपल्या बिल्डिंगमध्ये वॉचमॅन आहेत. प्रगतीने आज पहिल्यांदा दिनेशच्या आईबाबांना पाहिलेलं असतं. याआधी कधी दिनेशने त्यांचा उल्लेखही केलेला नसतो. त्यांच्याबद्दल प्रगतीला काही सांगितलेलं नसतं, परंतु आज तिला सत्य समजले होते. दिनेश आज इतका मोठा माणूस झालाय, त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे आणि तरीही त्याचे आईबाबा असे का काम करतात, या परिस्थितीत का आहेत, असे अनेक प्रश्न प्रगतीला पडतात आणि ती या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचे ठरवते. मी जर दिनेशला विचारलं तर तो कधी सत्य सांगणार नाही, उलट माझ्यावर चिडेल, हे प्रगतीला माहीत होतं. त्यामुळे आता त्याच्या आईबाबांना सत्य विचारायचं असं ती ठरवते. ती लगेच बिल्डिंगच्या गेटवर येते. तिथे शंकर उभा असतो.
शंकरला पाहून प्रगतीला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे? शंकर सांगतो, संपेल बेटा अर्ध्या तासात. का, काय झालं? काही काम आहे का तुझ्या घरात? प्रगती विचार करते, त्यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाही. काम सांगून त्यांना घरी बोलावते. प्रगती म्हणते, हो बाबा, घरी एक काम आहे, चांगले पैसे देईल मी तुम्हाला आणि मला आणखी एक बाईसुद्धा हवी आहे. तुमच्या ओळखीत कोणी आहे का? शंकर म्हणतो, हो आहे ना, माझी बायको, जी याच बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचे काम करते, तीही येईल. प्रगती म्हणते, ठीक आहे, मग तुमची ड्युटी संपली की या, तुम्हाला माझं तर घर माहीत आहे ना? शंकर म्हणतो, हो माहीत आहे, आम्ही दोघेही येतो. प्रगतीला खूप आनंद होतो. लगेच घरी येते. आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे प्रगती खूप खुश असते. ती एका मिठाई दुकानात कॉल करून मिठाईची ऑर्डर देते. इकडे शंकर उमाला बोलावतो. उमा विचारते, काय झालं? तर शंकर तिला सांगतो, अगं सुनबाईने आपल्याला घरी बोलावले. उमा विचारते, तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना? शंकर म्हणतो, नाही नाही, आपला मुलगा कसला तिला काही सांगतो, तिच्या घरी काहीतरी काम आहे, पैसे देणार म्हणाली, चल आपण जाऊया, तेवढेच आपल्या मुलाचं आणि सुनबाईचं घर तरी पाहता येईल. उमा म्हणते, हो हो चला. इकडे प्रगती विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी येत आहेत तर त्यांच्यासमोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते. तेव्हा तिच्या दारावर बेल वाजते. प्रगतीला खूप आनंद होतो. ती दरवाजा उघडते तर शंकर आणि उमा आलेले असतात. प्रगती म्हणते, या ना आतमध्ये. हे दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून या दोघांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यात पाणी येते. प्रगतीला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो, हेच आपले सासू सासरे आहेत. ती म्हणते, आई बाबा या बसा ना. तर शंकर म्हणतो, नाही बेटा, तू काहीतरी कामासाठी बोलवलं ना, आधी ते काम करू. प्रगती म्हणते, ते काम मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्ही बसा. प्रगती त्या दोघांना सोफ्यावर बसवते. हे दोघे सोफ्यावर बसतात. पहिल्यांदा ते इतक्या मोठ्या घरात महागड्या सोफ्यावर बसलेले असतात. प्रगती किचनमध्ये जाते आणि या दोघांना पाणी घेऊन येते. हे दोघे पाणी पितात. तोपर्यंत प्रगती त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले खाण्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर ठेवते आणि म्हणते, घ्या ना बाबा, घ्या ना आई. उमा आणि शंकरला समजत नाही की प्रगती असं का वागते. ते दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाही. प्रगती म्हणते, असं का करता, तुमच्या मुलाचंच घर आहे ना, घ्या ना. हे ऐकून उमा शंकरला जबर धक्का बसतो. ते दोघे उभे राहतात आणि म्हणतात, हे काय बोलते बेटा, आमच्या मुलाचं घर असं तर काही नाही आहे. प्रगती म्हणते, आई बाबा मला सगळं समजले, तुम्ही दिनेशचे आई वडील आहात ना? आज मला त्यांच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटोमध्ये तुम्ही आहात. असं म्हणून ती तो फोटो त्यांना दाखवते. तो फोटो पाहून उमा आणि शंकर या दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.
उमा त्या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते, पोरी खरं बोलते तू. हा माझा मुलगा दिनेश होता, परंतु तुझा नवरा माझा मुलगा नाही. तो आता खूप बदलला आहे. प्रगती म्हणते, आई बाबा, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की असं का झालं? तुमचा मुलगा इतका हुशार, इतका शिकलेला, इतका श्रीमंत आणि तुम्ही असे काम का करताय? आणि तो तर तुम्हाला साधं ओळखही दाखवत नाही. असं काय घडलं तुमच्यामध्ये? शंकर आणि उमा एकमेकांकडे पाहतात. शंकर प्रगतीला म्हणतो, जाऊ दे पोरी, कशाला जुन्या आठवणी काढायच्या. प्रगती म्हणते, नाही बाबा, मी दिनेशची बायको आहे, तुमची सून आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. शंकर म्हणतो, ठीक आहे, आम्ही सगळं सांगतो तुला. दिनेश आमचा एकुलता एक मुलगा आहे. आम्ही गावाकडे राहायचो, खूप गरिबी होती, आम्ही झोपडीत राहायचो. दोन वेळचं खायला मिळणं सुद्धा अवघड होतं आमचं. परंतु दिनेश जन्मतः हुशार होता. आमच्या गावातल्या शाळेत त्याचा पहिला नंबर यायचा आणि तो नेहमी मला खूप शिकायचं आणि मोठा माणूस व्हायचं असंच बोलत राहायचा. गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाही. त्याने 10वीपर्यंत तेथे शिक्षण घेतलं, खूप नाव कमावलं. 10वीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात तो पहिला आला होता आमचा दिनेश. हा जुना फोटो आहे ना, तेव्हाचा आहे. आम्हाला खूप आनंद झाला होता. परंतु त्यानंतर दिनेश म्हणाला, मला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. त्याने आमच्याकडे पैसे मागितले. आम्ही त्याला म्हटलं, पोरा, आमच्याकडे एवढे पैसे नाहीत. तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावर करावं लागेल, नाहीतर सोडावं लागेल. त्यामुळे त्या दिवशी दिनेश आमच्यासोबत खूप भांडला. तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात? तुम्ही माझं शिक्षणही करू शकत नाही, तुमच्याकडे एवढे पैसे नाहीत, असं म्हणून तो रागारागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला. तेथे त्याने स्वतःच्या हिमतीवर शिक्षण पूर्ण केले. मग आमच्यामध्ये दुरावा वाढत गेला. आधी महिन्यात घरी येणारा दिनेश मग 6 महिन्यात यायला लागला, मग वर्षात एकदा यायचा आणि मागील काही वर्षापासून, मागील 10 वर्षापासून तर त्याची आमची भेट झाली नाही. त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले. कालच आम्ही त्याला अनेक वर्षानंतर पाहिलं. कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्यांचे शिक्षण पूर्ण करू शकलो नाही, त्यासाठी पैसा नाही कमावू शकलो, म्हणून त्याचा आमच्यावर राग होता. आणि आता तो इतका मोठा माणूस बनला आहे की एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमॅन त्याचा बाप आहे. हे कोण मान्य करेल, तू सांग आम्हाला. हे सत्य ऐकून प्रगतीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, आई बाबा, यात तुमची कोणतीही चूक नाही. चूक असेल तर ती दिनेशची आहे. दिनेश चुकीचा वागला. तुम्ही तर तुमच्या परिस्थितीपुढे हतबल होतात, परंतु आता दिनेशची परिस्थिती सुधारली आहे, तर त्याने तुमच्यासाठी काहीतरी करायला हवं. उमा म्हणते, जाऊ दे ग पोरी, आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत. कष्ट करून दोन वेळचं खातो. आम्हाला नको हा ऐशोआराम, हा मोठा फ्लॅट. आज तू आम्हाला घरी बोलावलं, आम्हाला इतका मान दिला, त्यात आम्ही भरून पावलो. प्रगती म्हणते, नाही आई, मी तुम्हाला आता या परिस्थितीत नाही राहू देणार. दिनेश चुकतोय, त्याची तुमच्यासाठी काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती आता पार पाडली पाहिजे.
जर तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे देऊ शकले नाही तर तुम्ही त्याला जन्म दिला आणि हे तुमचे मोठे उपकार आहेत. त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी केलं तर ते कधी फिटणार नाही. आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतंही काम नाही करायचं. तुम्ही आयुष्यात खूप कष्ट केले, परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचं. उमा आणि शंकर म्हणतात, नाही ग पोरी, असं नाही होऊ शकत. प्रगती म्हणते, आई बाबा तुम्हाला माहीत नाही मी किती हट्टी आहे. तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नावेळी तयार केलं आणि त्याच्यासोबत लग्न केलं. माझ्या आईबाबांच्या विरोधात गेले होते मी. मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचंही ऐकत नाही. त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका आणि मी जसं सांगते तसं करा. उमा आणि शंकरला काय बोलावं हे समजत नाही. प्रगती उमा आणि शंकर या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते. त्या दोघांना त्यांचं सामान आणायला लावते. नंतर ती या दोघांना चांगले कपडे देते. थोड्या वेळाने दिनेशही घरी येईल हे प्रगतीला माहीत असतं. ती उमा आणि शंकरला हॉलमध्ये सोफ्यावर बसायला लावते आणि शंकरला पेपर वाचायला सांगते. तेव्हा दरवाजावर बेल वाजते. प्रगती दरवाजा उघडते आणि दिनेशला म्हणते, आई बाबा आले आहेत. दिनेशला वाटतं की प्रगतीचे आई बाबा आहेत, त्यांचे सासू सासरे आलेत आणि तो पुढे होत म्हणतो, कसे आहात आई बाबा? परंतु तेथे त्याच्या आईबाबाला पाहून दिनेशच्या पायाखालची जमीन सरकते. काय बोलावं हे त्याला कळत नाही आणि तो रागारागाने खोलीत जातो. उमा आणि शंकर दोघेही खूप घाबरतात आणि म्हणतात, बेटा तुला सांगितलं होतं ना, पहा किती चिडला तो. आम्ही नाही राहत येथे, आम्ही जातो आमच्या घरी. प्रगती म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, पहा पुढील 15 मिनिटात काय घडते ते. प्रगती बेडरूममध्ये येते. दिनेश तिला म्हणतो, हे काय आहे प्रगती, तू त्यांना या घरात का घेतलं आणि त्यांचे घर असल्यासारखं का राहतात ते इथे? प्रगती म्हणते, असं कसं दिनेश, त्यांच्या मुलाचं घर आहे ना हे. दिनेश म्हणतो, म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसते. मला नाही जाणून घ्यायचं तुला हे कसं समजलं, परंतु ते दोघं या घरात राहू शकत नाही, त्यांना जायला सांग आधी. प्रगती म्हणते, मी नाही सांगणार त्यांना, ते तुझे आई बाबा आहेत, माझे सासू सासरे आहेत आणि ते याच घरात राहणार, त्यांचा तो हक्क आहे. दिनेश म्हणतो, कसला हक्क? त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही. मी स्वतःच्या जीवावर शिकलो, इतका मोठा झालो. त्यांनी माझ्यासाठी काही नाही केलं तर मी त्यांच्यासाठी काही करणार नाही. प्रगती म्हणते, तुझ्या आईने तुला 9 महिने पोटात वाढवलं, तुला जन्म दिला, तू आज जे बोलतो ना ते बोलायला शिकवलं, तोपर्यंत तर त्यांच्याच घरी राहायचास. तुझ्या बाबाने रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसलं, मोठं केलं आणि तुझ्यावर हे उपकार खूप मोठे आहेत, आयुष्यभर पुरतील इतके आहेत. दिनेश चिडतो आणि म्हणतो, तू असं नाही ऐकणार, थांब मी त्यांना घराबाहेर काढतो. असं म्हणून दिनेश बाहेर जाऊ लागतो. तर प्रगती म्हणते, आज जर ते या घराबाहेर गेले तर मी घराबाहेर जाईल, तुला घटस्फोट देईल. मला अशा मुलाबरोबर नाही राहायचं जो आपल्या आईबापाला विसरला, जन्मदात्यांना विसरला. दिनेश म्हणतो, थांब प्रगती, तुला कसं कळत नाही त्यांनी माझ्यासाठी काही नाही केलं.
जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा त्यांनी वाऱ्यावर मला सोडून दिलं होतं. प्रगती दिनेश जवळ जाते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते, दिनेश मला कळते जेव्हा तुझा उमेदीचा काळ होता, परंतु जर त्यांची परिस्थिती नव्हती तर ते काय करतील? तुला मी एक प्रश्न विचारते. आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा मला 100 कोटी रुपये द्या, मला बिझनेस करायचा आहे. तू त्याला पैसे नाही देऊ शकला, त्याने तुझ्याशी संबंध तोडले तर यात तुझी चूक असेल का? तुझे आई बाबा गरीब होते, ते नाही करू शकले, परंतु त्यांनी तुला जन्म दिला, एवढं मोठं केलं, त्यांचे तुझ्यावर उपकार आहेत. जन्मदात्यांचे उपकार कधीच फिटत नाही. असं वागू नकोस. तुला नशिबाने खूप दिलं आहे, तुझी मेहनत तर आहेच, परंतु आईबापासोबत असं वागलास तर सगळं कधी हातातून निसटून जाईल तुला समजणार नाही. आता त्यांचे जे काही दिवस उरले आहेत त्यात त्यांची सेवा कर, त्यांच्याबरोबर राहा, तुझी आणखी भरभराट होईल. दिनेशला प्रगतीचे म्हणणे पटते आणि तो म्हणतो, प्रगती खरं बोलते तू. जाऊ दे, झालं गेलं विसरून जाऊया. आता आपण त्यांना आपल्याबरोबर ठेवायचे. हे ऐकून प्रगतीला खूप आनंद होतो. ते दोघे बाहेर येतात. दिनेश आपल्या आईबाबांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, आई बाबा माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो. उमा आणि शंकर त्याला जवळ घेऊन मिठी मारतात आणि म्हणतात, जाऊ दे पोरा, विसरून जा सगळं, चूक तुझी नव्हती, परिस्थितीची होती. तो दिवस दिनेश, उमा, शंकर आणि प्रगती या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असतो. त्यानंतर ते नेहमी एकत्र राहतात, आनंदाने राहतात. मित्रांनो, प्रत्येक घरात अशी मुलगी सून म्हणून यायला हवी. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेमध्ये.